अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी अगदी सोपे उपाय आहेत बघा, अगदी सहज शक्य होतील असे हे प्रभावशाली उपाय आहेत. तर ते बघा आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आर्थिक नुकसान आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अगदी आपण बघा दररोजच्या जीवनात जर काही बदल केले शास्त्रानुसार तर आर्थिक लाभासाठी, प्रगतीसाठी, कलह दूर करण्यासाठी, सकारात्मकतेसाठी, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात सुखसमृद्धी नांदावी यासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत बघा. आपल्या दररोजच्या जीवनात काही सोपे जर आपण बघा बदल केले तर आपल्यात आणि आपल्या आसपास सकारात्मकता राहते आणि आपण अगदी आपल्या जीवनामध्ये एक नवीन उंची गाठू शकतो. दररोजच्या आयुष्यात काय सोपे बदल करायचे आहेत जेणेकरून आर्थिक नुकसान होणार नाही, आपण तेच पाहणार आहोत. तर बघा, आपण दररोज सूर्योदयाच्या आधी उठा. सकाळी उठून सर्वात आधी आपल्या दोन्ही हातांच्या दर्शनानंतर त्या हाताचे दर्शन घ्या आणि आपल्या चेहऱ्यावरून फिरवा. मंदिरात जर तुम्ही जात असाल तर अतिशय उत्तम गोष्ट आहे, किंवा मग घरी येणार असाल तर रिकाम्या हाती जाऊ नका आणि येऊही नका. त्यानंतर बघा, फळ किंवा मिठाई आपण जेव्हाही आणो तर आधी आपल्या देवघर आता प्रत्येकाच्या घरात असते तर आपल्या देवाजवळ नक्कीच ठेवा. दररोज सूर्योदयाचे दर्शन करा. एक मुठ्ठी धान्य पक्ष्यांना टाका. आठवड्यातून किंवा महिन्यातून कमीत कमी एक वेळ मुंग्यांना खाऊ घालण्याची व्यवस्था करा. नख आणि केस बुधवार आणि शुक्रवारी कापा आणि नियम बनवून या गोष्टी करा. जर आपण या नियमाचा अवलंब केला तर बघा नक्कीच जीवनामध्ये बदल घडून येतील. गाईला रोज पोळी खाऊ घाला. रोज पोळी खाऊ घालणे शक्य नसेल तर एका महिन्याच्या हिशोबाने 30 रुपये आणि जेवण आपण श्रद्धेनुसार गोशाळेत समजा दान करा. घरात किंवा स्वतः समजा ओपन कोपऱ्यामध्ये समजा पाण्याने भरलेला तांब्या नक्कीच ठेवा. घरात सुख समृद्धी आणि वृद्धीसाठी दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप देखील लावावे. बघा, तुळशीला आपण हळद कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी आपण प्रार्थना करावी. आणि या गोष्टी जर तुम्ही जीवनामध्ये करायला सुरुवात केली तर बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल घडून येतील.
दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडण करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा मोबाईल व टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे तुम्ही शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. घरात कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नका. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नका. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा टांगून ठेवावा. घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याखालून येईल अशा प्रकारे बघा कोहळा टांगायचा, जेणेकरून जी काही समजा नकारात्मक शक्ती आहे तर ते कमी करण्याचे गुण असतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी अगदी सहज शक्य होतील असे हे उपाय आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.